मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर त्या मैदानामध्ये मित्रांनो बकासूरला गुलाल मिळवता आला नाही. परंतु मित्रांनो, त्यानंतर चोराडे येथे भव्य दिव्य असं मैदान झालं. एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल, चेअरमन केसरीचं मैदान झालं मित्रांनो. आणि त्या मैदानामध्ये मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा मित्रांनो द्वादशम हिंद केसरी बकासूर हा मित्रांनो एक आदत घेऊन फायनलचा मानकरी ठरला. आणि मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या अकरा लाखाची नवीन खरेदी महाराज देखील मित्रांनो या मैदानामध्ये अमित पाटील सुपणे यांच्या चांदसोबत पळाला. सुंदररित्या मित्रांनो दोन्ही नंदी पळाले आणि मित्रांनो महाराज आणि चांद पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले चोराडे मैदानामध्ये. आणि मित्रांनो, बकासूर देखील या मैदानामध्ये एक आदत घेऊन पळाला. आणि मित्रांनो, जेव्हा जेव्हा बकासूर एक नवीन नंदी घेऊन पळतो त्यावेळेस मित्रांनो गुलाला शंभर टक्के घेतो म्हणजे घेतोच. आणि मित्रांनो, चोराडे म्हणलं की चोराडे बकासूरसाठी एक लकी फाटी मानली जाते मित्रांनो. त्या मैदानामध्ये लकी फाटीमध्ये मित्रांनो गुलाल घेतला म्हणजे घेतलाच. आणि एक आदत घेऊन मित्रांनो गुलाल करणं हे फक्त बकासूरच करू शकतो. आणि इथून पुढं मित्रांनो बकासूरचं नियोजन काय असणार तर मित्रांनो बकासूर आपल्याला भव्य दिव्य असं बैलगाडी शर्यत होते पुरंदर केसरी श्री दत्त जयंतीनिमित्त आयोजित पुरंदर हवेलीचे मान माननीय आमदार श्री संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रांनो भव्य दिवस ओपन मैदान होते पुरंदर केसरी. प्रथम क्रमांक असणार आहे मित्रांनो एक लाख वीस हजार रुपये, द्वितीय एकाहत्तर, तृतीय एक्कावन्न, चतुर्थ एकतीस, पाचवा क्रमांक एकवीस, सहावा क्रमांक पंधरा, सातवा क्रमांक दहा हजार रुपये आणि आठवा क्रमांक दहा हजार रुपये. मित्रांनो, हे मैदान होते गुरुवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आणि मित्रांनो, मैदानाचं ठिकाण असणार आहे किर्लोस्कर कंपनीच्या पाठीमागे वाघडोंगर गेटसमोर सासवड. आणि मित्रांनो, या मैदानासाठी सर्व मित्रांनो गाडा मालकांना, चालकांना आणि खूप खूप अशा शुभेच्छा. आणि मित्रांनो, या मैदानासाठी प्रवेश फी असणार आहे बाराशे रुपये आणि बकासूर या मैदानासाठी सज्ज झालेला आहे.